तर Healing Centerच्या बाबतीमध्ये बरंच काही ऐकलेलं आहे. आठ वर्षामध्ये तीस हजाराहून जास्त रुग्णांना तुम्ही बरं केलेलं आहे. काय स्पेशालिटी आहे की होमिओपॅथीमध्ये तुमच्याकडे एवढे रुग्ण येतात, विश्वासाने येतात आणि ते बरे होतात?
सुरुवातीला होमिओपॅथी म्हटलं तर रुग्णांच्या मनात काय असायचं की खूप वेळ लागतो, ती संकल्पनाच मी दूर केली. सुरुवातीला आम्ही जेव्हा पेशंट माझ्याकडे आला त्यावेळेस त्यांना होलिस्टिक कॉन्स्टिट्युशनल मेडिसिनची संदर्भ माहितीच नव्हता. लवकरात लवकर रुग्ण बरा होऊ शकतो, लवकरात लवकर त्याच्यावर उपचार होऊ शकतो. त्याच्या अपेक्षेपेक्षाही रुग्ण जर लवकर बरा होतोय, समजा मॉडर्न सायन्समध्ये तो जातोय, महिनाभर लागतोय आणि आपल्या तीन दिवसामध्ये तो बरा होतोय, रुग्णांना होमिओपॅथीमध्ये वेळ लागायचा बरं होण्यासाठी, तर ती संकल्पना मी दूर केली. होलिस्टिक कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन हे रुग्णांना समजून सांगितलं आणि ते कसं काम करतं हे माझ्या रिझल्ट्सने मी त्यांना दाखवून दिलं. सो आपण काय करत आहे ना, आतापर्यंत एव्हिडन्स बेस्ड होमिओपॅथी म्हणजे एव्हिडन्सेस त्यांना दाखवलेत. आज तुझा आजार हा आहे, त्याचा रिपोर्ट हा आहे, त्याचा उद्याचा जे बरं झाल्यानंतरचा रिपोर्ट असा आहे. हे जेव्हा रुग्णांनी बघितलं त्याचा सहज विश्वास त्याच्यावर बसणार, बरोबर. तो कशाला मग नंतर विषारी गोळ्या आणि औषधी केमिकल्स खायला जाणार. जर एखादी सर्जरी त्याला समजतंय की मला ही सर्जरी करावी लागणार, ती सर्जरी सुद्धा आपण अवॉइड करून दाखवतो. अपेंडिक्स असो, किडनी स्टोन असो किंवा कॅन्सरपर्यंत पदोपदी त्यांना त्याचे एव्हिडन्सेस दाखवलेले आहेत. त्यामुळे आज दुरून दुरून रुग्ण माझ्याकडे उपचार घेण्यासाठी येत आहेत.